नमस्कार सर्वांना, sonali स्पेशल डिश या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे आपली आज पुरणपोळीची रेसिपी होणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक ग्लासभर डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची. तर ती स्वच्छ धुवून जेवढं आपली एक ग्लास डाळ होती तर 2 ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल व चिमूटभर हळद टाकून मी 3 ते 4 शिट्ट्यावरती ही डाळ जी आहे ती शिजवून घेतलेली आहे. अगदी छान मऊसूत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि इथे मी हरभऱ्याची डाळ जी आहे ते पुरण मी इथे पुरण यंत्रातूनच मी काढते. तर पुरण यंत्र आहे हे, याच्यामध्ये मी ही डाळ गरम गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायची आहे, लवकर निघते. तर पूर्ण डाळ जी आहे ती वाटून झालेली आहे. ज्या ग्लासने मी डाळ घेतली होती त्याच ग्लासने मी समप्रमाणात इथे साखर घेतलेली आहे आणि 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे, जेणेकरून कढईला हे मिश्रण चिटकणार नाही आणि छान आपल्याला जोवर हे कढई सोडत नाही ना मिश्रण तोवर आपल्याला हलवत राहायचं आहे. सुरुवातीला पातळसर मिश्रण होतं, पण सारखं हलवत राहिल्याच्या नंतर असं छान बुडातून आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत आणि पोळी आपल्याला लाटते वेळेस अगदी छान लाटता येईल. तर तुम्ही बघू शकता जी कढई आहे ती पुरण अगदी सोडत आहे, त्याच्यामुळे आता गॅस बंद केलेला आहे. तर इथे कणिक तिंबायला घेऊयात. तर इथे मी कणिक अर्धी घेतलेली आहे आणि मैदा अर्धा घेतलेला आहे, म्हणजे गव्हाचं पीठ अर्ध, 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही जसं तुम्हाला पुरणपोळी आवडते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही इथे पूर्ण गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा पूर्ण मैदा वापरू शकता. जर तुम्ही दोन्ही समप्रमाणात जर घेतलं तर पोळी अगदी लुसलुशीत मऊ अशी होते आणि छान फुगते, खायला देखील छान लागते. तर आता चिमूटभर हळद देखील कलरसाठी टाकलेली आहे. तर हे मीठ आणि हळद छान मिक्स झाल्याच्या नंतर अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे छान सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण रेग्युलर जशी पोळीला कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला इथे पातळ आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर छान कणिक मळून झाल्याच्या नंतर तेलाचा हात घेऊन आपल्याला ही कणिक जी आहे ती छान मऊसूत करून घ्यायची आहे. 10 मिनिटासाठी मी ही कणिक जी आहे ती रेस्ट करून घेतलेली आहे, जेणेकरून अजूनच ती मऊ होते. तर कधीही पुरणपोळी करताना पोळीची कणिक जी आहे ती 10 ते 15 मिनिटाच्या अगोदर तिंबून ठेवायची आणि नंतर ती छान तेल लावून आपल्याला मऊसूत अशी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पुरणपोळी जी आहे ती अगदी ओठाने देखील चावली तरी चावल्या जाईल इतकी मऊसूत अशी इथे पुरणपोळी तयार होते. तर जेवढी कणिक घेतली होती तेवढीच इथे पुरणाचा गोळा घेतलेला आहे मी आणि छान घट्टसर असं इथे पुरण देखील तयार झालेले आहे. तर एकदाच आपल्याला हे पिठातून हा गोळा काढून घ्यायचा आहे, नंतर सारखं सारखं याला पीठ लावायचं नाही आणि अलगद हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरण आपलं व्यवस्थित शिजलं किंवा व्यवस्थित आपण त्याला छान शिजवलं, छान तयार केलं तर पोळी पण आपली अगदी छान तयार होते. तर सर्व ही प्रोसेस जी आहे ती पुरणावरतीच आहे. तर पुरण करते वेळेस कुठलंही काम न करता अगदी पुरणावरती जर लक्ष दिलं ना तर अगदी छान पुरण आपलं तयार होतं. नाहीतर बुडाला पुरण चिटकलं तर त्याच्यामध्ये खूप गाठी तयार होतात आणि आपली पोळी जी आहे ती फुटते, बरोबर होत नाही. तर तुम्ही बघू शकता टम्म अशी ही पुरणपोळी जी आहे ती छान अशी फुगलेली आहे आणि कलर देखील छान याला आलेला आहे. तर मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. तर ही 12-15 तास जरी पोळी ठेवली ना तुम्ही, सकाळी लवकर जरी केली आणि रात्रीपर्यंत ही पोळी अगदी मऊसूत अशी राहते. तर खूप लुसलुशीत इथे पुरणपोळी तयार झालेली आहे. तर सध्या आमरसचं सीझन आहे, तर इथे आमरस, तूप आहे, भजे आहेत, पापड आहेत. तर खूप छान अशी इथे पुरणपोळी बनवून तयार आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप छान तयार होते ही पुरणपोळी. अगदी पहिल्या वेळेस जरी तुम्ही करत असाल ना तर अगदी परफेक्ट अशी तयार होणार ही पुरणपोळी. तर खूप मौसूद स्पॉन्जी अशी इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. भरपूर असं सारण टाकून मी याच्यामध्ये पुरणपोळीचं सारण टाकून बनवलेली आहे. तर आजची ही परफेक्ट पुरणपोळी रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि त्याचबरोबर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा परफेक्ट स्वीट आणि हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.
झालं.